नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सण, वार, व्रत, वैकल्ये, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा, उपासना व तोडगे आपण बघत असतो. आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये महाराजांच्या मार्फत, गुरुमाऊलींच्या मार्फत वेगवेगळ्या समस्यांवर वेगवेगळे सेवा व उपाय सांगितले जातात. आणि जर हे उपाय किंवा सेवा जर आपण खरोखर अगदी विश्वासपूर्ण पद्धतीने त्याची योग्य आचारसंहिता पाळून जर आपण ह्या संपूर्ण सेवा जर केल्या तर प्रत्येकांना अगदी शाश्वत असे अनुभव त्यांना येतात. त्यांना तुम्ही ज्या संकल्पा मनात ठेवून त्या सेवा करता त्या सेवा तो संकल्प पूर्ण होत असतो. त्यामुळे या दिंडोरी प्रणित मार्गातल्या ज्या काही सेवा, उपाय, तोडगे असतात ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर आपला आजचा विषय आहे, आता लवकरच परीक्षेचा कालावधी सुरू होणार आहे. 10वीची परीक्षा, 12वीच्या परीक्षा, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, नीटची असो, त्याचप्रमाणे ITची असो, IITची असो, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आणि परीक्षेचा काळ आता हा जानेवारीची एंडिंग किंवा फेब्रुवारीपासून सुरू होतो. तर या परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी अगदी खूप खूप म्हणजे जीवाच्या पलीकडे मेहनत करतात, पण त्यांना हवं तसं यश मिळत नाही. बरेच जण खूप मेहनत करून ऐन वेळेवर परीक्षेच्या वेळेस काहीतरी विचित्र असं घडतं आणि त्यामुळे त्यांचा जो इतका सगळा जो महत्त्वाचा जो काळ असतो त्या काळामध्ये, परीक्षेच्या काळामध्ये बाधा उत्पन्न होत असते. अशा अडचणी येतात की ज्यामुळे आपले लेकरं एवढा अगदी परिश्रम करून, मेहनत करून देखील त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. असं बरेच वेळेस होतं. तरी जर कुठल्याही परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो परीक्षार्थी असतो त्यांनी अभ्यास हा करायचाच असतो, त्यांनी मेहनत, त्यांनी श्रम हे करायचेच असतात. पण या व्यतिरिक्त देखील काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण केल्या किंवा ज्या सेवा किंवा उपाय जर आपण केले तर या परीक्षेच्या मार्गामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतात त्या दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या लेकरांना सहज यश मिळण्यामध्ये किंवा त्यांच्या परिश्रमाचं चीज होण्यासाठी त्याची मदत होत असते. तर ह्या सेवा आणि उपाय जर विद्यार्थ्यांनी केल्या तर अतिशय उत्तम. सहसा हे जे उपाय आहेत हे विद्यार्थ्यांनीच करायचे असतात, पण आपण आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा सध्या खूप म्हणजे अतिशय स्पर्धेचा असा काळ आहे. लेकरांना अगदी त्यांचे जे दैनंदिन कामं आहे, खाण्यापिण्याला देखील असं व्यवस्थित त्यांना खेळण्याला देखील वेळ मिळत नाही.
त्यामुळे अशा सेवा वगैरे करायसाठी तर त्यांना शक्यतो एवढा वेळ खरोखर मिळत नाही, कारण अभ्यासक्रमच इतका मोठा आहे आणि त्यामध्ये वाढलेली ही स्पर्धा. तर त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ऐवजी जर आईने जर ही सेवा केली किंवा वडिलांनी ही सेवा केली किंवा बहिणीनी, आजीनी, कोणीही त्या विद्यार्थ्यांच्या नावाचा संकल्प करून जर ह्या सेवा केल्या तर या सेवेचा निश्चितच उपयोग त्या मुलांना होत आहे. तर जास्त न बोलता आपण ह्या ज्या सेवा आहेत स्पर्धा परीक्षेसाठी त्या काय आहेत ते आपण बघणार आहोत. आपल्याला एक अशी पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली आपल्याला विद्यार्थी ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये जातील ती त्यांच्यासोबत आपल्याला द्यायची आहे. तर ती ही जी पोटली आपण तयार करणार आहोत ही अतिशय सकारात्मक ऊर्जेने भरलेली, कारण बरेच वेळेस काय होतं, मुलं अगदी पेपरला जातात आणि परीक्षा हॉलमध्ये बसल्यावर त्यांना त्यांचं स्मृतिभ्रंश झाल्यासारखा वाटतो, त्यांना वेळेवर उत्तरं आठवत नाही, त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो कमकुवत होतो. अशा बऱ्याच काही अडचणींना मुलांना सामोरे जावं लागतं. तर यामुळे त्या सगळ्या ज्या नकारात्मक गोष्टी त्या दूर होणार आहे आणि मुलांचा आत्मविश्वास वाढून त्यांना परीक्षेमध्ये छान यश प्राप्ती होण्यास मदत होणार आहे. तर आता ही पोटली जी आहे ही कशी तयार करायची हे आपण बघून घेऊया. आपल्याला काय करायचं आहे, ही जी सेवा आहे ही परीक्षा मुलांच्या परीक्षा सुरू होण्याच्या 21 दिवस आधी करायची आहे. म्हणजे ही जी पोटली आहे या पोटलीवर आपल्याला कंटिन्यू 21 दिवस सेवा करायची आहे. सेवा जर आईने केली तर अतिशय उत्तम, कारण आईचे मातेचे जे आशीर्वाद मुलांना मिळतात त्या आशीर्वादा इतके पॉझिटिव्ह शक्ती किंवा सकारात्मक शक्ती जी असेल ती कुठल्याही कोणाच्याही आशीर्वादामध्ये नसते आणि सहसा आईच ह्या सेवा वगैरे करत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या घराजवळ जे गणपतीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना जर कोणी 21 दुर्वांची जोडी वाहिलेली असेल, आता गणपती बाप्पांचं मंदिर म्हटल्यावर त्यांच्या चरणावर दुर्वांची जोडी ही वाहिलेलीच असते, तर गणपती बाप्पांच्या मंदिरातली ती वाहिलेली दुर्वांची जोडी आपल्याला त्यांना नमस्कार करून आणि त्यांना विनवणी करून की मी अशा अशा कामासाठी माझ्या मुलाच्या प्रगतीसाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या चरणाशी असलेली ही दुर्वांची जोडी घेत आहे, माझ्या लेकराचं कल्याण करा, त्यांच्या पाठीशी सदैव राहा, असं म्हणून विनंती करून त्यांच्याकडून ती त्यांना अर्पण केलेली दुर्वांची जोडी आपल्याला घरी आणायची आहे. आता ती दुर्वांची जोडी आणि सोबत आपल्याला 2 रुईची फुलं घ्यायची आहेत. रुई म्हणजे पांढरी जी रुई असते, 2 प्रकारची असतात, एक गुलाबी रुई असते आणि एक पांढरी असते. तर आपल्याला गुलाबी रंगाची घ्यायची नाही, पांढऱ्या रंगाची घ्यायची आहे, कारण पांढऱ्या रंगाची रुई जी आहे ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि आपण गणपती बाप्पांना पांढरी रुई ही अर्पण करत असतो.
पांढरी रुई, दुर्वा ह्या सकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम हे करत असतात. त्या आता आपल्याला काय करायचं आहे, ती जी दुर्वांची जोडी आपण आणली ती आपल्या घरी आणायची, 2 रुईचे फुलं आणायचे, हे पहिल्याच दिवशी आपल्याला करायचं आहे. आणि एक छोटासा लाल कापड घेऊन त्या लाल कापडामध्ये आपल्याला ती दुर्वांची जोडी आणि ती रुईची फुलं ठेवायची आहेत. आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला ही जी पोटली आहे या पोटलीवर एक अतिशय प्रभावी आणि अतिशय सकारात्मक आणि म्हणजे ती सेवा अगदी जर आपण विश्वासाने केली तर ती कुठलीही निष्फळ ठरणार नाही अशी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा दररोज 21 दिवस करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, ही जी पोटली आहे त्याआधी आपल्याला कोणासाठी ही सेवा करतो आहे की माझ्या ह्या आपल्या मुलाचं नाव घेऊन त्याला ह्या ह्या परीक्षेमध्ये यश मिळावं त्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की मी तुमच्या ही सेवा करते आहे, आणि मग तिथून आपल्याला सेवा सुरुवात करायची. आता ती जी पोटली आहे त्याच्यामध्ये तुम्ही दुर्वांची जोडी बांधली आहे, 2 रुईची फुलं बांधलेली आहेत, ते दुर्वांच्या जोडीचं देठ आणि रुईच्या फुलांचं देठ हे दोन्ही देवाच्या दिशेने येईल अशा पद्धतीने ती हातामध्ये धरायची आपल्याला आणि त्यावर आपल्याला सेवा करायची. आता सेवा अतिशय प्रभावी आहे. सेवा काय करायची ते बघून घेऊया. हातामध्ये ती पोटली ठेवून आपल्याला श्री गणपती अथर्व शीर्ष याचं 11 किंवा 21 वेळेस वाचन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं होत नाही, साहजिक आहे, खरोखर होत नाही, कारण आपल्या मागे संसाराचा व्यापच एवढा असतो. त्यामुळे तुम्ही इतकं जर तुम्हाला नसेल करायचं, तुम्ही साध्या अगदी मनोभावाने शुद्ध अंतःकरणाने फक्त एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष त्या दुर्वांच्या आणि हातातल्या रुईच्या फुलांवर घ्यायचं, जे आपण पोटलीमध्ये बांधून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. गणपती अथर्व शीर्ष आपल्याला एक वेळेस वाचायचं. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे अतिशय उत्तम आणि मुलांची स्मरणशक्ती वाढवणारं स्तोत्र आहे. प्रज्ञा विवर्धन स्तोत्रांचं जर का मुलांनी रोजही वाचन केलं तर त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये, त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये आमूलाग्र असा बदल झालेला बरेच जणांचा अनुभव आहे आणि हा स्वतः माझा देखील अनुभव आहे माझ्या मुलांच्या बाबतीत. त्यामुळे तुम्ही जर होत असेल तर तुम्ही इतर वेळी त्यांच्याकडून हे स्तोत्र वाचून घेऊ शकता. पहिले आपल्याला घ्यायचं आहे गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप म्हणजे 108 वेळेस आपल्याला नाव घ्यायचे आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सरस्वती मंत्र. सरस्वती मातेचा जो मंत्र आहे, जो आपल्याला नित्यसेवेमध्ये दिलेला आहे, तो मंत्र आपल्याला 21 वेळेस वाचन करायचं, 11 वेळेस वाचन करायचं आहे. 21 वेळेस वाचन केलं तरी काही हरकत नाही. बस ह्या 4 सेवा आपल्याला त्या लाल रंगाच्या दुर्वांच्या आणि रुईच्या फुलांच्या पोटलीवर आपल्याला करायचं आहे सतत 21 दिवस. आता आपण आज सेवा केली, गणपती अथर्व शीर्ष, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र वाचलं, एक माळ महाराजांचा जप घेतला, त्यानंतर आपण सरस्वती मंत्र 11 वेळेस म्हटला, त्यानंतर प्रार्थना करून ती जी आपण पोटली तयार केलेली आहे लाल रंगाची, ती गणपती बाप्पाच्या आपलं जे देवघर आहे त्या गणपती बाप्पांच्या पायाजवळ तुम्ही ठेवून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला आपण ज्यावेळेस पूजा वगैरे आपली सगळी झाली तर पुन्हा ती पोटली हातामध्ये घ्यायची आणि याच पद्धतीने सेवा करायची. सेवा झाल्यावर पुन्हा ती गणपती बाप्पांच्या जवळ ठेवून द्यायची. असं मुलांची परीक्षा होईपर्यंत 21 दिवस आपल्याला कंटिन्यू ही सेवा करायची. सेवा संपूर्ण झाल्यानंतर महाराजांना, स्वामींना, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि आपल्या मुलांच्या यशस्वी परीक्षेसाठी किंवा यशस्वी जीवनासाठी त्यांना प्रार्थना करायची, त्यांना भरपूर यश, सुख, समृद्धी मागायची मुलांसाठी. आणि त्यानंतर आपण ही जी पोटली आहे स्पर्धा परीक्षेमध्ये जाणाऱ्या मुलांच्या जवळ, त्यांच्याजवळ आपल्याला द्यायची आहे. आता बरेच जण असं म्हणतील की परीक्षा हॉलमध्ये ही पोटली नेऊ देत नाही. अगदी खरं आहे. नीट सारख्या ज्या परीक्षा असतात त्यामध्ये स्पर्धा आतमध्ये हॉलमध्ये जाताना कुठलीही वस्तू आतमध्ये नेऊ देत नाही. अगदी बरोबर. मग यावेळेस आपण काय करायचं, यावेळेस जोपर्यंत ते सकाळ म्हणजे समजा आज सकाळी त्यांचा पेपर आहे किंवा उद्या सकाळी त्यांचा पेपर आहे, तर सकाळपासून त्यांच्याजवळ ती पोटली द्यायची. अगदी परीक्षा हॉलमध्ये जाईपर्यंत ज्यावेळेस चेकिंग होते तोपर्यंत ती पोटली त्यांच्या जवळ ठेवायची. आणि आई वगैरे कोणी जर तिथे असतील तर ती पोटली आईने किंवा वडिलांनी आपल्या जवळ ठेवायची आणि मग नंतर मुलांना पेपरला जाऊ द्यायचं. आताच पेपर वगैरे सगळं झाल्यानंतर ह्या पोटलीचं करायचं काय, तर ह्या पोटलीला अगदी नम्रपणे नमस्कार करून आपण ही पोटली पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायची किंवा आपण आपल्या एखाद्या पवित्र झाडाच्या मुळाशी त्या पोटलीचं आपण विसर्जन करून टाकायचं किंवा ती त्या मातीमध्ये आपण मिक्स करून टाकायची. तर अशा पद्धतीची ही सेवा आहे. तुम्ही सेवा करून बघा, ह्या सेवेने खूप छान अनुभव येतात. केंद्रामध्ये प्रत्येक वेळेस ही सेवा सांगितली जाते. आणखीन असे परीक्षेविषयक साधे सोपे उपाय मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तुम्ही येणारे व्हिडिओ देखील नक्की पहा आणि निश्चितच प्रत्येक आई आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी ह्या सेवा उपाय हे करू शकते. मुलांनी केलेला अभ्यास आणि आईने केलेली सेवा या दोन्हींचा जर संगम साधला गेला तर 100% मुलांना यश हे मिळणारच. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.